नमस्कार, मी Appasaheb Khot, AppasahebKhotOfficial या यूट्यूब चॅनलवरून आपल्यासमोर येत आहे क्रमशः कादंबरी वाचन. कादंबरीचं नाव सावलीची सोबत. प्रकरण 18वे. सखे, आता मला हळूहळू सारं सवयीचं झालं होतं. अंगवळणी पडलं होतं. शिलाई मशीनमुळं माझा संसार उभा होता. गोडधोड नसे नाका, पण दोन्ही वेळच्या भाजी भाकरीची सोय झाली होती. ती मी माझ्या मनगटावर मिळवली होती. दळणाची गिरण होती. ह्या दळपाच्या गिरणीची उधारी बाहेरच्या बाहेरच ते संपवायचे. एकदा सोडून दोनदा तीनदा उधारी मागायला दारात गेल्यावर माणसं कशाला मानहानी करून घेतील ग? दारुड्याच्या कशाला नादाला लागा आणि त्याच्या संग वाद तर कशाला घाला, त्यापेक्षा उधारी दिलेली बरी. म्हणून माणसं उधारी देत असत. त्यामुळे मिळणारा नफा संपून गेलेला, लाईट बिल थकलेलं. शेवटी गिरण 10,000 रुपयाला विकावी लागली आणि त्या पैशात लाईटचं बिल भागवलं. माझ्या घरी म्हैस होती, लक्ष्मी म्हणून आली होती. पण माझं दुर्दैव, अचानक मला सोडून गेली. ती म्हैस असती तर त्या दुधाच्या बिलाचं याने परस्पर केव्हाच वाटोळच केलं असतं, दारूच संपवलं असतं. ती म्हैस मला अचानक सोडून गेली. काय करायचं, काय विचारायचं त्यांना? विचारावं तर मारच खावं लागणार. मुलं भिवून गप बसत. यांना कोणी दुखावलेलं खपत नसे. आता शिलाई मशीन हा एकच पर्याय माझ्यापुढं होता. जमिनीतील 4 पोती ज्वारी आणि अर्धा पायली हरभरे यायचे, पण ती ही जमीन आता 3,50,000ला केव्हाच विकून बसलेली. मुली आता शाळेत जात होत्या. वह्या, पुस्तकं, फी, कपडे यांचा वाढता खर्च, शिवाय रोजचा घर खर्च याचा ताळमेळ बसत नव्हता. दिवसभर शिलाईसाठी बसून बसून कंबर दुखून जायची. एकसारखे बसून नजरेवर माझ्या परिणाम झालेला, डोकं दुखू लागलेलं, मानेला कड यायचा, जीव थकून जायचा. थकल्या जीवाला विसावा नसायचाच आणि एखादा दिवस जीव घेणारा यायचा.
मला आठवतं, त्या रात्री मुलं जेवून अभ्यास करून झोपलेले. मी कपडे शिवत बसलेले. रात्रीचे 11:30 वाजले आणि हे आले. त्यांची यायची नेहमीची वेळ हीच, 11:30 12च्या पुढंच. हे येईपर्यंत मी जागी असायची. मग कधी रात्रीचे 2 सुद्धा वाजायचे. हे डुलत डुलत यायचे. इथून पुढे जेवण, तिथून पुढे मग जेवण आणि मग स्वारींची सेवा. कधी कधी गळ्यावर, छातीवर, मानेवर एखादा बुभुक्षित ओरखडा मुलीला दिसायचा. ती अंतरीची शानी फक्त बघायची, समजून घ्यायची. मला न विचारताही मुलीला त्या खुणांचा अर्थ कळायचा. मी जखमांची आणि अत्याचारांच्या खुणा पदराने झाकता येतील तेवढ्या झाकून अपराधी मनानं जगत राहायची. बरं, नकारात्मक पवित्रा घ्यावा तर संशयाला निमंत्रण. दिवस राबण्यात आणि रात्र अत्याचार सोसण्यात जात होती. एवढं सोसूनही या विकृत माणसाला मारहाण करण्यास कोणतंही कारण पुरेसं असायचं ग. ते वर्ष थोरल्या अनुचं 10वीचं होतं. रात्री उशीरपर्यंत ती अभ्यास करीत असायची. मी शिलाई मशीनवर काम करत असायची. त्या रात्री ती अभ्यास करीत होती, मी मशीनवर शिलाई करत होती. आई, अगं झोप आता, किती त्रास घेशील ग, अगं अशानं आजारी पडशील. अनु मला विनवणी करत होती. थांब थोडी, तुझे पप्पा येतील, त्यांना जेवायला वाढून मग झोपते. शेवटी ह्यांचं येणं झालं. मी चटकन हातातील काम बंद करून ह्यांना जेवायला वाढलं. वाढताना ताटाचा आवाज झाला. तशी पहिली शिवी कानावर आली. भीतीनं ताट वाटी ठेवताना कसं तरीच मला झालं. मी ताट वाढून पुढं ठेवलं. पहिला घास घेतला. रोज रोज डाळीची आमटी आणि त्यात मीठ तर आहे का, नुसतं फळपाणी. मी पंचपक्वानं कुठून घालू खायला ह्यांना? माझी मुलं तर बिन तेला मिठाचं खातात. भात तर सणासुदीला, तोही घास घास असायचा. या माझ्या मुलांनी कधीच तक्रार केली नाही. कशाला तक्रार करतील? दारुड्याची मुलं जन्मतात शहाणपण घेऊन जन्माला येतात, हे खरंच आहे. आणि हा माणूस कधी एका वेळचं कष्ट करून घरी या माणसानं आणलं नाही. उलट रुबाब मात्र इनामदारांचं आणि बोलणं कानावर यायचं ते न ऐकण्यासारखं.
गप का? बोल की, हे असलं खायचं का? चांगलं चांगलं कुणाला खायला घालतीस आणि मला हे फळपाणी. ह्याने भांडण उकरून काढायला सुरुवात केली. तशी अनु चिडली. पप्पा गप जेवा, उगीच तोंडाला येईल ते बोलत जाऊ नका. घाणेरडं बोलताना तुम्हाला शरम कशी वाटत नाही? अहो किती टेन्शन देता. एक दिवस आईला सुखानं जगून दिलं नाही तुम्ही. एखादा दिवस तरी घरी शांतता, सारखी किरकिर किरकिर किरकिर. मुलींना आता समज आलेली. मी नको म्हटलं तरी त्या माझी बाजू घेऊन बोलत होत्या. अनुच्या बोलण्यानं ते खूप चिडले. बघ बघ कशी बोलते ती, शानी झाली हा, कुणाच्या जीवावर बोलते ही? हे असलं बोलायला शिकवतेस काय तू? मग मला सहन झालं नाही. तोंडावरून बोला, खूप ऐकलं, जातीवंताची अवलाद आहे म्हणून या घरात नांदते. आणि पुढं मला ह्याने बोलूच दिलं नाही. बसायचा पाट उचलला आणि मला फेकून मारला. मी हात आडवा केला. उजव्या हातावर पाट जोरात लागला. 3-4 बांगड्या फुटल्या. तेवढ्यात हे न थांबता भरल्या ताटाला हात धुतला आणि उठून अंगावर आले. तोपर्यंत अनु धावली. तनू जागी झाली आणि पप्पा आईला मारू नका म्हणून अडवू लागली. अमर लहान होता बिचारा, तो तो हा प्रकार पाहून रडू लागला. सासूबाई धडपडत उठल्या आणि आडव्या झाल्या. भाड्या, लाज वाटते का असं बोलायला? गाव फिरून हिंडून येतोस, आयतं दोन घास वक्ताला खायला घालते ते बघ. तिला मारून भीक मागून फिरशील, भीक मागत कुठं फेडशील हे पाप? आदळआपट करीत ते माघारी फिरले. त्याच अवस्थेत खॉटवर जाऊन आडवे पडले. तरीसुद्धा तोंडाला येईल त्या शिव्या देतच राहिले. सगळ्यांचा उद्धार सुरू केलेला. आई, तू एक शब्द बोलू नकोस, प्लीज ग बस, मला अनु म्हणाली. आपल्या अंथरुणाकडे जात पुन्हा म्हणाले, किती टेन्शन हे, किती टेन्शन. 10वीचं वर्ष कसं व्हायचं आमचं? एक मिनिट या घरात राहायला नको वाटतं. स्वतःची ती बडबडत राहिली आणि तोंडावर चादर ओढून मुसमुसतच राहिली. रात्र संपून दिवस उगवला. सकाळी हात सुजला होता. रात्रभर टणका मारत होता. तसा हात घेऊन स्वयंपाक पाणी आवरू लागले. थोरली कामाला मदत करीत होती. बाप म्हणणारा माणूस कधीच सकाळी उठून गुत्त्यावर गेला होता. सासूबाई रात्रीच्या आघातानं अजूनही सावरल्या नव्हत्या. शाळेला जाताना दोघेही उपाशी निघाल्या.
अगं जेवून तरी जावा ना. त्या थांबल्या. मी वाढलं. भूक नाही म्हणाल्या. तरी मी आग्रह केला. दोघी मनात नसताना जेवू लागल्या. कसं तर त्यांनी दोन घास खाल्लं. थोरलीचं लक्ष माझ्या छाती, गळा, मानेकडे जाऊ लागलं. तिला ओरबडलेल्या नखांच्या खुणा दिसल्या. तशी मी पाणी देण्याच्या निमित्तानं उठले. पदर पडला होता. उजव्या हातानं पदर घेणं शक्य नव्हतं. डाव्या हातानं कसा तरी घेतला आणि त्याच वेळी मानेखाली तिला ताज्या अत्याचाराच्या खुणा दिसल्या. जाणत्या मुलीला हे कळायला वेळ लागला नाही. तिची नजर तिने बाजूला घेतली. खरंच आई भूक नाही ग. म्हणून ती उठली. दप्तर घेऊन शाळेला गेली. माझ्या मुलीला कळून चुकलं होतं मी प्रेमविवाहाचं सुख भोगते आहे. माझ्या मुलीला कुठून कल्पना येणार या पाशवी अत्याचाराची? मी रोजच बळी पडते, कारण मी प्रेमविवाहाचं सुख स्वतःहून घेतलं होतं माझ्या पदरात. होय, माझ्या पदरात. सखे, अगं जमीन विकून ही गाडी घेऊन रिकामे फिरत असलेले, गुत्त्यावर उधारी वाढत असलेली, पुढं पुढं तर दररोज दवाखान्यात जायचं, इंजेक्शन करून यायचं, तेथे उधार वाढलेली. शेवटी जमिनीचा व्यवहार करताना यांनी 70,000 घेतलेले. गाडी घेऊन उरलेले पैसे यांनी दारूत संपवलेले. आता उधारी करायला सुरुवात केली. शेवटी उधारी देणारे त्यांना अडवू लागले. हे भांडण काढू लागले. देणाऱ्यालाच मारहाण करू लागले. मग मात्र माझा जीव राहेना. मग मीच ह्यांची उधारी भागवत राहिली. मी ती चूक पुन्हा पुन्हा करू लागले. माराच्या भीतीनेच करत राहिले आणि तीच गोष्ट मला घातक ठरली ग. मुली मोठ्या होत झालेल्या. थोरली 12वीला असताना आईचं माझं बोलणं झालं. आई म्हणाली, तू काळजी करू नकोस वंदा, मी थोरलीला सून म्हणून पदरात घेतो. माझा भाऊही तयार झाला. हे वर्ष 12वीचं होतं आणि तिचं वर्ष 17वं होतं. 18 पूर्ण होण्याची गरज होती. पण तोपर्यंत बँकेतील ठेव दारूत संपली तर? आणि याच वेळी धाकटी म्हणाली, शिक्षणाचा खर्च वाढतोय, मी शाळेला जाणार नाही. मी लाख विनवण्या केल्या, तिने मनावर घेतलं नाही. बापासारखा हट्ट धरून बसली. ह्यांच्याबरोबर बोलतही नव्हती. एकदाच म्हणाली, ज्या दिवशी माझ्या डोक्यावर अक्षदा पडतील तेव्हाच वडील म्हणून पाया पडेन आणि परत या घराचं तोंडही पाहणार नाही.
आणि खरंच तिने ते शेवटपर्यंत खरं करून दाखविलं. मला मुलींच्या लग्नाची चिंता लागलेली. शाळेला जाता येता वडील दारुड्याच्या गँगमध्ये पाहून त्यांना अपमान वाटू लागला. कधी कधी रस्त्यात कोणाशी तरी भांडताना बघून घरी येऊन गर्भगळीत होऊन मुली बसू लागल्या. उलट माझीच काळजी करू लागल्या. दिवस रात्र वैऱ्यासारखी मी झुरत काढू लागले. तशातच थोरली अनु 12वी पास झाली. पुढं कॉलेजला पाठवणं मला शक्य नव्हतं. आई आणि भाऊ या दोघांनी शिक्षणाचा खर्च घालतो म्हणून मला शब्द दिला. त्यांनी तशी मदतही केली, पण तेवढ्यानं कसं निभावणार? कशी तरी त्या वर्षीची परीक्षा दिली आणि आईने निर्णय घेतला. बँकेतील ठेव उपयोगी पडले. रीतिरिवाजाप्रमाणे चार पैसे खर्च करून मी अनुचं लग्न केलं. तसं मी व आईनं धाडसच केलं होतं. माझा भाऊही तयार झालेला. माझ्या भावाचं नातं आता या माझ्या परिस्थितीमुळं जावयाचं म्हणून मला जोडावं लागलं. निदान माझ्या मुलाला अमरला जन्मभर सोबतीची सावली तरी मिळेल. मी सारी बंधनं झुगारून हा निर्णय घेतला होता. माझे थोरले आणि धाकटे चुलतेही राग विसरून शक्य तेवढे सहकार्य करीत होते. धाकट्या चुलत्यांच्याकडे ठेवीच्या पावत्या सुरक्षित होत्या. थोरल्या चुलत्यानं काय वाटलं कोणास ठाऊक, त्यांनी माझ्या धाकट्या तनूसाठी फार चांगलं स्थळ आणलं. आणि मग मी काय करावं पैशासाठी? मी त्यावेळी जनावराच्या गोट्याची जागा विकली, 10-12 हजार उभे केले. दोघा चुलत्यांनी मदत केली, हातभार लावला, माझ्या वडिलांनी हातभार लावला आणि दोन्ही मुलींची लग्न करून मी माझ्या कर्तव्यातून मोकळी झाले. सखे, आता मी माझ्या मुलासाठी जगायचं ठरवलेलं. तरी पण या माणसाचा भरवसा नाही. कधी एखादी वस्तू हाताला लागायची आणि त्या वस्तूत मारहाण व्हायची हे सांगता यायचं नाही. म्हणून मला राहून राहून भीती वाटायची, कधीतरी या माणसाच्या हातातून मरण आलं तर बरं होईल. म्हणून माझ्या थोरल्या अनुचं माझ्या भावाशी लग्न लावून दिलं. ते आई, वडील, भाऊ, अनु या सर्वांच्या विचाराने निर्णय घेतला. कारण माझे काहीतरी बरे वाईट झाले तर माझा अमर, माझा मुलगा उघडा पडू नये, त्याला माझ्या भावाचा आणि अनुचा आधार तरी असावा. राहून राहून मलाही वाटायचं आता यातून सुटका करून घ्यावी.
आणि घ्यायची असेल तर आत्महत्याच करावी. क्षणाक्षणाला कणाकणानं मरण्यापेक्षा एकदाच करून टाकावा शेवटी आयुष्याचा. पण पुन्हा अमरसाठी मन ओढ घ्यायचं. आता मी ह्यांना सारखे सारखे बोलून दाखवत असे. आता या माझ्या घरी थोडे दिवस राहिलेत, मी जास्त दिवस जगणार नाही. या माझ्या बोलण्याचा ते उलट अर्थ घ्यायचे. ह्यांना वाटायचं मी घर सोडून पळून जाईन. मग जा की, मला काय सांगतेस, असं ह्यांचं बोलणं. दुसरं डोक्यात काही येतच नव्हतं. दारू सुचू देतच नव्हती. खोलवर विचार करायला हा माणूस संसारात गुंतलाच नाही. वासनेपोटी मुलं जन्माला घालणाऱ्या बापाला मुलांच्या आईचं दुःख आणि मन कसं कळेल? मी इतकी वर्षे त्रास सहन केला, यांची दाशी होऊन राहिले, हे कशासाठी? माझ्या दोन्ही घराला काळीमा लागू नये म्हणून मी हे जग सोडून जाईन असे यांना कधीच वाटलं नाही. त्या रात्री पिऊन आले, लवकर आले. मी दळपाचा डबा उचलला. मी दळप घेऊन जाते. ते आपल्याच तंद्रीत खाटवर आडवे होते. हं, जा असेही म्हणाले. मी दळपाचा डबा घेऊन बाहेर पडले. थोडा वेळ झोपले असावेत आणि यांना पुन्हा जाग आले असावे. मी नेहमी घरी असते, पण आता रात्री घरी नाही. कुठे गेली? गिरणीत गर्दी होती म्हणून तिकडंच थांबले. ह्यांना दारूच्या नशेत मी नसल्याची खात्री होताच ते घाबरले. एका झटक्यात नशा उतरली. हे घरी असताना मी क्षणभरही कुठं जाता कामा नये असा यांचा नशेती दंडक असायचा. मी तिकडे दळप होईपर्यंत आणि गर्दी होती म्हणून शेजारच्या मामीबरोबर बोलत बसले होते. तोपर्यंत ती धावतच माझ्या माहेरी आले. सगळ्यांना मी घरी नसल्याचं सांगितलं. माझ्या घरची आणि माहेरची सगळीच माणसं घाबरली. माझे फार थोडे दिवस उरलेत आता. एक दिवस माझं प्रेत तुम्हाला दिसेल असं मी वारंवार उद्वेगानं म्हणत होते. त्यामुळं सगळीच घाबरली होती. वडील, चुलते भाऊ, सर्व चुलत भाऊ सगळेच इकडे धावले. घरातील बायका कट्ट्यावर गोळा झाल्या. अनु रडू लागली. अमर मित्राकडे गेलेला. त्याला समजलं. तू धावतच घरी आला. भावाच्या गळ्यात पडून रडू लागला. माझ्या घरची सगळी गोळा झाली होती. शांतपणे बसून होती. कोणीच काही बोलत नव्हतं. काय बोलावं, पुढं काय करावं, मला कुठं शोधावं, अशा अनेक प्रश्नांनी त्यांच्या मनात गोंधळ उडालेला. अर्धा तास होऊन गेला असावा. हे सगळे शांत बसून होते. तासभर वाट बघू, मग काही ते ठरवू, थोरले चुलते म्हणाले. उगाच दंगा नको, शांत बसा.
त्या सर्वांना एक एक मिनिट युगासारखा वाटत होता. आणि नेमकी मी दळपाचा डबा घेऊन अचानक त्यांच्यासमोर उभी. पाहते तर सगळी माझ्यासमोर दुचागती होऊन बसलेली. मीच त्यांना विचारलं, तुम्ही सगळे अचानक रात्री इकडं का आला? अहो काय झालं? मीच घाबरले. मला असं काय झालं म्हणून सगळे असे इथं आले तेच कळेना. तर सगळे माझ्याकडे बघून हसू लागले. कुठं गेलतीस आणि बाहेर कुठंतरी गेलीस म्हणून दाजी सांगत आले. मग मला सगळा उलगडा झाला. मी दळायला जाते असे सांगून गेले होते, पण शुद्धीवर असायला पाहिजे होता ना हा माणूस. थोड्या वेळानं सगळी निघून गेली. मी यांना जेवायला वाढलं. गपगुमान काही न बोलता जेवले, लगेच झोपले. मी अमरने दोन घास खाऊन घेतले. अमरला जवळ घेऊन झोपले. अमर मला बिलगला आणि रडत रडत म्हणाला, आई आई मला सोडून जाऊ नकोस ग. कुठे गेली होतीस? नाही ना आता जाणार? माझं आईचं हृदय पाझरलं. मी त्याला जवळ घेतलं. त्याला मायेनं कुरवाळत म्हणाले, नाही रे माझ्या बाळा, तुला सोडून मी कुठं कुठं जाणार नाही. आणि सखी, वात्सल्याची मिठी घट्ट झाली ग. प्रेमाची मिठी, वात्सल्याची मिठी विधात्याला तर सोडवता कशी येईल ग? माझं लेकरू हळवं ग. माझी घालमेल बघून अस्वस्थ झालं. कुणाच्या वाळल्या पाचोळ्या पाय न देणार माझं बाळ ते दुभंगू नये म्हणून तर याला जपायला हवं, जपायला हवं. पुसून टाकले मी बोचत राहणाऱ्या जखमीच्या वेदनाच्या साऱ्या खुणा मुळासकट. तरी सखे, का ग, का ग नाही मला भेटत सावलीची सोबत? सांग ना, आणखी किती वाट पाहू, किती वाट पाहू? धन्यवाद.